पाठी राखा आता संकटे विसरा. हेमंतप्पा गोडसे सारखा नेता नाही दुसरा. हेमंतप्पा गोडसे सारखा नेता नाही दुसरा. कधीही जावा समोर यावा, चेहरा दिसतो हसरा. कधीही जावा समोर यावा, चेहरा दिसतो हसरा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार हेमंत गोडसे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर भारती पवार यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी महायुतीच्या वतीनं भव्य विजयी रॅली काढण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा उपसभापती नरहरी झिरवाळ, पालकमंत्री दादा भुसे, छगनराव भुजबळ, गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, राहुल डिकले, राहुल आहेर, सरोज आहिरे, सुहास कांदे, दिलीप बनकर, नितीन पवार आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आणि मित्रपक्षातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या शक्ती प्रदर्शनात सहभागी झाले होते. आजची रॅली बघून हेमंत गोडसे आणि डॉक्टर भारती पवार हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलंय.
नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर.
मुख्यमंत्र्यांचा विश्वास सार्थ ठरवेल असं उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी सांगितलं.
मला असं वाटतं का महायुतीच्या सर्वच पक्षाचे नेते म्हणजे शिवसेनेचे मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, त्यानंतर सर्वच इतर सर्व जे मित्रपक्ष राजसाहेब ठाकरे असतील, त्यानंतर आठवले साहेब असतील व इतर सर्वच मित्रपक्षांचं त्यांनी त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिली तर प प्रथम तर मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास या ठिकाणी आपल्यावरती दाखवला आहे तर निश्चितपणे आपण तो यशस्वीरित्या पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
काल सर्वांची भेट घेतली आपण, मुंबईमध्ये होता काल देवेंद्र फडणवीस असो, मुख्यमंत्री असो किंवा इतर नेते असो, काय नेमके त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे?
मला असं वाटतं का फडणवीस, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत आपण उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जाणून घेतलं की आपल्याला आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा प्रचार प्रसार करता येईल आणि आपल्या आपण स्वतः जे काम केलंय, महाराष्ट्र शासनाने जे काम केलंय, त्यानंतर केंद्रात मोदी साहेबांनी जे काम केलंय तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तातडीनं कशा पद्धतीने करावं या प्रकारचं नियोजन आणि मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून.
शक्ती प्रदर्शनात नाशिक लोकसभा मतदारसंघातील आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.